नमस्कार टुडे समाचार न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं स्वागत आहे मी हुकमत मुलानी आता उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीच्या अनुषंगानं ग्रामीण भागातल्या नागरिकाच्या मनात काय खतखत आहे का लोकसभेबद्दल नागरिकाच्या मनातली काय का चर्चा आहे काय भावना आहे थेट आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेणार आहेत मी आता लासुना या ठिकाणी आलोय ही सगळी मंडळी तर हॉटेलात बसलेली लासुनेमध्ये नेमकं ग्रामीण भागातल्या नागरिकाच्या मनातली काय खत आहे हे मी सतत दाखवतोय वेगवेगळे ग्राउंड रिपोर्ट दाखवतोय उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव असं आमचं चॅनल आहे सर्वात जास्त व्ह्यूवर्स आमच्या चॅनलचे आहेत चे दोन कोटी सात लाखाच्या वर व्हिवर्स आहेत आणि सर्वात जास्त सुद्धा आमच्या चॅनलचे चे सबस्क्रायबर आहेत तुम्ही छोटी बातमी असो किंवा मोठी फक्त टुरिस्ट समाचारवर तुम्हाला बघायला मिळेल आत्ता सबस्क्राईब करा आता आपल्यासोबत काय मंडळी इथं बसलेली बोलूया आपण थेट काय बोलतात का बघू नेमकं काय इथं चाललंय काय आता लोकसभेची निवडणूक लागलेली आहे ओमराजे पण उभारलेत अर्चनाताई पण उभारलं काय वाटतं बरं कसा खासदार असला पाहिजे खासदार सगळं काम करणारा पाहिजे जनतेकडे लक्ष देणार कसं बघता नसूनच लागते सारखं पक्ष बदलणार नसावा ठाम निर्णय कुठं तर घेऊन बसणार असावा असावाय बाबा काय बोलले कोण बोलत होता आता या या इकडे या हो दादा या या बोला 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 काय म्हणलं काय म्हणले आता म्हणले काय तरी तुम्ही इकडे या ना तुम्ही आता म्हणले की काय तरी नाही काय नाही हा बोला की काय नाव आहे तुमचं बरं नाव काय तुमचं बालाजी पवार काय वातावरण कसं ना ओमराजे तेच बोला ना काय तुम्हाला बोलायचं बोला बिंदास्त काय फक्त ओमराजेची हवा आहे बघा सर ओमराजे काय करा नाही कशामुळं कशामुळं काम आहे त्यांचं तसं कोण काय होतं बोलायचं बिंदास त्याला काय बोला बिंदास काय जी बोलायचं बोला मामा कस कसं आहे सांगा बरं तुमच्या गावात आता लोकसभेची निवडणूक लागलेली तिकडे उस्मानाबाद लोकसभेची निवडणूक लागलेली आहे माहिती आहे का तुम्हाला ओमराजे बोलले तर नार्चना उभारले काय वाटतं ती बर्या मारणारी उमेदवार नको आहे ते नवरा इकडे बायको इकडे कुणाला काय म्हण मतदान करायचं ओमराजाला मतदान करायचं ते पक्ष बदलणार माणूस आहे राणा दादा म्हणून त्याला मतदान नाही करायचं नाही त्याला मतदान काय म्हणते ते काय नाही बरोबर आहे त्यांचं काय ते म्हणते ती ते ओमराजाला मतदान करायचं बरं काय ओमराजामध्ये काय विशेष वाटतं वाटत नाही काय पण ते पक्ष बदलला ना निष्ठावंत माणूस आहे ते म्हणून त्याला त्याच्या पाठीमाग आम्ही होय काय नाव आहे तुमचं ओमराजल कधी भेटलो का तुम्ही होय कधी भेटलो हो बिका ओ अर्चना दायला होय मामा काय नाव आहे तुमचं काय वाटतं तुम्हाला आता वातावरण कसं आहे काही मनलेलंच वातावरण चाललंय हं त्यांचा ऐकून नाही दुसरं बालक काय तर नाही नाही दुसरा नाही इथं बदलच होत नाही हं कसा काय म्हणले तुम्ही बोला तुम्ही बोला काय म्हणला हं ऑन दादा हं काय वाटतंय कशामुळे इकडे एकदा जाईल इकडे एकदा जाईल एक, एक राहिले ना होय आता लोकसभेची निवडणूक लागली माहित आहे तुम्हाला काय वाटतं बरं दादा फिक्स येणार आपले तुम्ही हो सगळे एका पक्षाचे लोक आहेत किती बसलेले समजे लोक आहेत एक पक्षाचं कोणच नाही बोल बोलायला पॉवर होय काय सांगत काय सांगत नेमकं काय वातावरण आता सध्या लागलेली आहे अर्चनाताई पाटील उभारलेत ओमराजे पण बोला बिंदास अर्चनाताई पाटील काय आता अर्चना काय नेमकं काय म्हणले काय बोलले हॉटेल मधला एकमेव कार्यकर्ता विरोधी गट दुसरं कोणच नाही काय खरं आहे का काय कारण काय सांगा बरं विकास कामासाठी हे लोक सगळे विरोध करायला येतात करू द्या काय फरक पडतं कसं बघता तुम्ही एकंदरीत रानादाचं विकास कामाला जर रानादाचं विकास काम अंतर्गत अर्चना ताई पाटील बघा थेट दाखवणार आहे मी तुम्हाला काय प्रतिक्रिया आहेत काय भावना आहेत ग्रामीण भागातील लोक खतरनाक असतात तुम्हीच घ्या माईक बघा जरा आहो दादा घ्या ना माईक आहो या ना इकडं माही त्यांच्याकडे देऊ आपण काय चाललंय एवढं होय पानपटी वाले तिथे काय चाललंय बरं इकडे निवडणूक लागली तिकडे काय दादा आहे मतदान आहे का आपल्याला अरे काय दादा मध्ये वाटतं बरं एवढं विशेष एकनिस्ट नेता आहे ना एक होय कामगिरी चांगली कधी पण फळ चालतात होय बघूया आपण पलीकडे बनवी काय बोलतं का तुम्ही चहा इकडे काय तुम्हाला नेमका निवडणुक ने, लागलेली आहे महाहेते प्लस जाते आमच्या गावातून माहितीचा जोडदार आले बघा त्यांना आता अजून जाऊया नेमका पण काय माहितीच्या वमीजाराबद्दल काय म्हणजे कशासाठी वाटतं विकास काम केलेलं आहे निधी भर लागेल लागलं की यांनी काय केलंय बिल्डिंग बांधली लसण्यातले घर बांधून दिले 20 मीटर बिल्डिंग बांधायला राहिलेलं आहे का नाही केरीवर जाऊ नका त्यांचं काम माहिती आहे ती करायचं ओम दादा बघूया पुढे जाऊ इकडं नेमकं काय म्हणते नागरिकाच्या मनात काय चाललंय तुम्हाला थेट दाखवणार आहे प्रतिक्रिया काय देतात बघूया मामा काय सांगाल बरं आता निवडणूक लागली इथले जाऊ तुम्ही दोन हजार चोवीस ला निश्चित भारतीय जनता पार्टीचा कॅन्डिडेट निवडून येणार घड्याळ्याचा जी उभा आहे महाविकास आघाडीचा आहे ना महाविकास आघाडीतून अर्चनाताई पाटील यांचा शंभर टक्के विजय होणार आहे तर याला कारण आहे त्याच्या पाठीमागं मला डॉक्टर पदमसिंह पाटलाच्या माध्यमातून सतत गेल्या एक पस्तीस वर्षापासून भरपूर विकास कामं झाले आहेत किटवेअर असतील डॅमची कामं असतील बंधारे असतील आणि त्याच्यानंतर राणा जगजितसिंह पाटील मंत्री होते किंवा त्यांचा निधीसुद्धा त्यांचा निधीसुद्धा निधीसुद्धा या तालुक्यामध्ये भरपूर खर्च झालेला आहे आणि त्याच मानानं ओमराजे जे आहेत ते सुद्धा याच तालुक्यातले उमेदवार आहेत चांगले आहेत परंतु त्यांचा निधी लॅप्स झाला आहे तो महागारी गेला आहे जनतेसाठी आलेला निधी जनतेसाठी त्यांनी खर्च केलेला नाही तद्वत त्यांच्याच बरोबरीनं राणा पाटलानं भरपूर निधी खर्च केला आणि भारतीय जनता पार्टी ही काळ्या दगडावरली पांढरी रेषा आहे हंड्रेड पर्सेंट निवडून येणार कारण का भारतीय जनता पार्टीचा जर पी एम करायचा असेल तो उत्तर प्रदेशवर अवलंबून आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पार्टीला चांगला रिस्पॉन्स आहे आणि लोक नरेंद्रभाई मोदीवर विश्वास टाकून ही पार्टी घड्याळाची असो किंवा कोणत्याही उमेदवार महाविकासात आघाडीतून उभा केलेला असेल तो हंड्रेड पर्सेंट मोदीकडे बघून लोक निवडून देणार मत देणार त्यांनी काय म्हणले ते नाही दे? ती पक्के काँग्रेसचे भिनलेले आहेत ती पक्के काय नाही तू कोण म्हणता दस्तगिरी भाई आमचे मागच्या पंच वर्षी भाजप मेंबर होते ग्रामपंचायतीचे भाजप मधून मेंबर होते करायची दरसोड किती करायची याला मर्याद येत नाही किती बरे पक्ष बदलायचे कोण पक्ष बदलाय मला पक्ष कोणी बदलला किती वेळेस पक्ष बदलायचा काय करायचं दस्तगिरी भाई गेल्या बरला राणा पटला पाटलाकडे होते या भरला कुठे आहेत ओम राजाने पक्ष बदलला राष्ट्रवादी मध्ये होते कोण होता आम्ही ज्या वेळेस ग्रामपंचायतीला सदस्य होतो ना त्यावेळेस राष्ट्रवादी होती आता भाजप मध्ये गेलेत आता मालकेल हाय राष्ट्रवादीत राष्ट्रवादी आहेत भाजप मध्ये मतदान कोणाला करायचं नाही त्यांचा मुळच पक्ष कोणता आहे पक्ष कोणता आहे सांगा इकडं पक्ष कोणता आहे यांचा बोला दस्त या इकडं इकडे काय काय म्हणला काय म्हणला इकडे इकडे मतदान की अहो यांच्यापासून सतर सुटवून लागते सुटून लागते आहे राणा दादा पासून आणि अर्चना ताई पासून कस काय बायको इकड गेले की नवरा इकडे जातो ह्यांच्या घरची सत्ता आहे त्यांच्या खुर्ची त्यांच्या भग महत्व डॉक्टर डॉक्टर साहेबाच्या मागे राणा दादा आले यातच चाललं 45 वर्षात सत्ता आहे हो इथून पुढे आणि 45 त्यांना द्यायची पण विकास कोणी करायचा काय विकास आहे पंचेचाळीस वर्षात काय विकास आहे काय म्हणले काळा दिवस म्हणले मराठा आरक्षणाला जेव्हा जरांगे पाटलानं सागर बंगल्यावर निघाले त्या ह्याच्या कोणता बंगला फडणवीसचा तिकडं निघाल्यावर शिव्या दिल्या त्यांनी म्हणजे शिव्या म्हणजे उपोषण केल्यामुळे रागरग बोलले मग जातीसाठी आरक्षण मागाल ते आणि त्या देवेंद्र फडणवीस गृहमंत्री या सरकार म्हणून त्यांना बोललेवर राणा पाटील माझ्या नेत्याला का बोललं म्हणून काळा दिवस पाळला मग राणा पाटील मराठी सत्तर वर्ष झालं शरद पवार राजकारणात आहे आणि सत्तर वर्ष झालं काँग्रेसचं सत्ता ह्या भारतामध्ये आता दहा वर्ष फक्त भारतीय जनता पार्टीचं सरकार आहे आणि ते विकासाचं सरकार आहे आणि विकास यांच्या काळात आहे म्हणून राणा पाटील विकासाचा मुद्दा धरून नरेंद्रभाई मोदीच्या पाठीमागं उभा आहे ठाम उभा आहे शेतकऱ्याला मारून टाकलं हे कांद्याला भाव नाही सोयाबीनला भाव नाही कशाला भाव आहे गॅस केला विकास कोणता केला केलाय लागले अहो विकास केलाय शेतकऱ्याचं भाव राहिल मुद्दाम करायला ते आम्हाला मेहून आता दहा टक्के लोक दहा टक्के लोक आहेत ना शेतकऱ्याला भाव नाही शेतकऱ्याला आज हळदीचा भाव काय काय म्हणले उस्मानाबाद जिल्ह्याला तू आवाज नाही हा होय शे पवार इथं तुतारीच नाही आम्ही गेले वेळ ओमराजाला मतदान केलेलं आहे नरेंद्रभाई मोदीकडे बघून बाणावर मतदान मारलेला आहे कारण का तो विकास पुरुष आहे म्हणून मोदीकडे बघून ओमराजाला मत दिलेला आहे आज घड्याळ्याला सुद्धा ओमराजे आपल्या नरेंद्रभाई मोदीचे हातबळ कट करण्यासाठी घड्याळ विचार शंभर टक्क्याची मतदान होत नाही त्यांना मतदान होणार शिवसेनेला होणार ओमराजाला ओमराजाला मतदान होत असून इतर म्हणलीत की काय म्हणू द्या त्यांच्या समस्या सगळ्या अर्चना ताई या मतदारसंघात कमीत कमी तीन ते साडेतीन लाख हजार तीन साडेतीन लाखाच्या मतानं फरकानं निवडून येणार त्याच्यात काय शंका नाही तीन लाख पन्नास हजार ह्या तालुक्यात कोणी मानित नाही ते नवराईकडन ती इकडे काय म्हणू असं पाटील घरण्यामध्ये थोडे हुशार लोक आहेत का आमदार त्यांचा खासदार त्यांचा जिल्हाध्यक्ष आहे त्यांचा ह्या जिल्ह्यामध्ये कोण हुशार आहे का नाही बाकी बरोबर आहे सर्वसामान्य जनता सुद्धा भारतीय जनता पार्टीतच आहे भारतीय जनता पार्टी सर्वसामान्य जनतेला आहे नवरा बी जे पीत बायको राष्ट्रवादीत आणि ओम राजेस्व त्यांच्याच घरातलाय ओम राजेश त्यांच्याच घरातलाय हा परंतु आम्ही काय बघणार आहे नरेंद्र मोदी इकडे बघून मतदान करणार आहे हा आम्हाला अर्चना ताई माहिती नाही राणा पाटील माहिती नाही आणि ओमराजे माहिती नाही विकास पुरुष नरेंद्र मोदी आहे यांच्याकडे बघून या मतदारसंघात जो काय व्यक्ती उभारलाय तो आणि किती विकास करायचा आहे अकरा हजार वर सोयाबीन चार हजार वर आणलं आमचं त्याला विकास म्हणत नाहीत सर्वसामान्य जनता चौदाशेवर तीनशे रुपयाचा गॅस सिलेंडर बाराशे सगळी तेलच निस्ती प्यायली जनता तेलाचे भाव कमी हो म्हणते तेल प्यायली का जनता शेतकरी इकडे मारायचं काय त्यांचं तेल रोजच लागते कांदा रोजच लागते सर्वसामान्य जनता झळ सुसुजा शेतकऱ्यानं गोरगरिबा काय खायचं यांचा जर कांदा शंभर रुपये मोदीनं अठरा टक्के जीएसटी आता समजा मी ही शेतकरी मोठा आहे ना एक लाखाचा जर खात आणला अठरा टक्के किती गेले याच अठरा हजार कशाला अठरा हजार शेतकरीच कापायचं जीएसटी शेतकरीच दिसतो का तुम्हाला बावार दिसत ना मोदीच्या काळात एवढ्या योजना आहेत एवढं दोन हजार रुपये पगार आहे तीन महिन्याला दोन हजार आणि नंतर पुन्हा महाराष्ट्र सरकारची एकनाथ भाई शिंदेची सुद्धा पगार चालू झालेले आहे आणि गोरगरिबांना सुद्धा पगारी चालू आहेत आणि रेशन सुद्धा फुकट चालू आहे बर का आणि याच्यानंतर रेशन सुद्धा फुकट कुणाला फुकट आहे शेतकरी रेशन पिकवतात त्या शेतकऱ्याला रेशन नाही फुकट कुणाला आहे शेतकऱ्याला फुकट नाही कुणाला फुकट आहे गोरगरीबाला रेशन फुकट आहे शेतकऱ्याला द्यायचं काय गरज आहे शंभर एकर जे त्याला रेशन घ्यायची काय गरज आहे कोण पिकाय कोण रेशन तुम्हाला मुद्दा मुद्दा म्हणते मला एक म्हणायचं ज्या टायमाला बाबासाहेबांनी आरक्षण घ्या म्हणलं त्या टायमाला आम्हाला काय दरिद्र्यादी जायचं नाही म्हणले आणि आरक्षण आज मागतात याच्या आत वगैरे शरद पवार मुख्यमंत्री होते केंद्रीय मंत्री होते त्यांनी का आरक्षण दिलेलं नाही आजच मागते त्यांनी का दिलेलं नाही आता बघा लासोना गावात कसा गोंधळ आहे बोला बिनदास कार्यक्रमात आहे मी आता लासोना गावामध्ये नागरिकाच्या मनात काय खतखत आहे थेट दाखवूया मात्र भांडण करू नका फक्त चर्चेचा वाद आहे आता आपण काय करूया हे झालं ज्येष्ठ मंडळीचं इकडे आहेत काय आता उभारणार लग्न बघूया काय मंडळीचं काय आहे आता आता तुम्ही ही चर्चा ऐकली बरोबर आहे उभं राहा इकडं आता ही मंडळी बोला तुम्ही काय नाही हो थांबा बोला बिंदास बोला काय नाही मला सांगा ही चर्चा ऐकली तुम्ही काय वाटलं बघ आता कसं आहे देशाचं वातावरण असं ही मोदी भक्त जे आहेत ती रियालिटी ॲक्सेप्ट करायलाच तयार नाहीत आता सगळं विरोधात आहे तरी एकटा ही मोदी भक्ताची अशीच परिस्थिती आहे काही जरी झाले तरी मोदी ग्रेट इकडे देश मातीत चालला सगळं शेतकरी त्यांनी पटवून सांगितलं की शेतकऱ्याचं नुकसान झाले भावना आहेत सगळी इकडे महागाई चालू आहे तरी बी मोदीच ग्रेट बघ मला काय म्हणतात हेनी एवढा मोदी यांचा ग्रेट आहे हेनी म्हणजे हात बळकट करू आपण पाय बळकट करू तुम्ही जसं सर्वसामान्यात आलात मोदीनं एका तरी तुमची पत्रकाला मुलाखत द्यावी बिगर स्क्रिप्टेड एक तरी मो मो मुलाखत मोदी द्यावी आपण जन्मभर मोदीला मतदान करू त्यांची एकही मुलाखत नाही सगळ्या मुलाखती स्क्रिप्टेड काय काय वाटलं बरं ही चर्चा ऐकली नंतर घराने शाहीला ती मामा खोट बोलत होते का ती मामा खोट बोलत होते ह्यांचं चुकीचा बोलणं आपला <laughs> घराने शाहीला विरोध आहे आणि त्यातल्या त्यात राहणार दादाच्या तर घराने शाहीला शंभर टक्के विरोध मतदान करू तुम्हाला विकास करायचा राष्ट्रवादी कसली तुम्ही ज्या पवार साहेबांनी एवढे वर्ष मंत्रिमंडळ दिलं मंत्रिपद दिलं त्यांचे झालं ना तुम्ही तीन वर्षांनी त्यांच्या राष्ट्रवादी झालात एक मंत्री राष्ट्रवादी बी राष्ट्रवादी एकमंत हृदयात बीजेपीने हातात असं तीन तीन पक्षात बाहेर आणि बाकीच्या लोकांनी काय करेल काय म्हणले नेमकं होय चर्चा पाहिली तुम्ही चर्चा बघितली का तुम्ही आता इकडे निवडणूक लागलेली आहे लोकसभेची उस्मानाबाद लोकसभेची आमचं समाज कसं आहे मतदान नाही करत मतदान कोणालाही करा आम्ही काय कोणाचा प्रचार करत नाहीत किंवा काय करत नाहीत तुम्ही मतदान कोणालाही करा मात्र सात तारखेला मतदान आहे मतदान तुम्ही नक्की करायचं जनजागृती होय म्हणून मी हा विषय करतोय आता आमच्या वाडग्यात समजा सर चांगला बरं का फक्त त्या खालच्या नाही खांब नाही बर काय काय चाललंय लोकसभेबद्दल थेट आपण ऐकले दस्तगीर भाई होते तुमचं काय नाव आहे व्यंकट पाटील महादेव महाराज साळुंके साळुंके महाराजांनी एकट्याने खिंड लढली या ठिकाणी तिकडे पलीकडे पण पर होते मात्र इथं काय चाललंय लासोना गावात काय नागरिकाच्या मनात खदखद आहे मी तुम्हाला दाखवतोय फक्त हा आम्ही विषय चर्चेचा दाखवतो आहे आम्ही कोणाचा प्रचार करत नाहीत प्रसार करत नाहीत किंवा कोणाला ना। जाणीवपूर्वक का असा काय वेगळा विषय करत नाहीत जे काय चाललंय मनात जे काय ग्रामीण भागातल्या लोकांची काय चर्चा आहे काय समस्या आहे मी तुम्हाला सतत दाखवतो आहे आमचं उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं एकमेव असं चॅनल आहे सर्वात जास्त व्युवर्स आमच्या चॅनलचे आहेत आत्ताच सबस्क्राईब करा बातमी कोणतीही असो छोटी असो किंवा मोठी असो ग्राउंड रिपोर्ट असो मुलाखत असो काही असो आमच्या टुडे समाचारवर तुम्हाला बघायला मिळत तुम्ही आता चॅनल सबस्क्राईब करा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे त्यांना मला तुम्ही थेट करू शकता कॅमेरामन खंडुहबळेसोबत मी हुकमत मुलानी लासोना उस्मानाबाद धाराशिव